सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
अण्णा, 1 ते 16 प्रभागामध्ये महायुतीला वारं चांगला आहे, प्रचार जोरात आलाय, कॉर्नर सभा चालू आहेत, काय सांगाल?
100% इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष, शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजितदादांचं राष्ट्रवादी एकत्रितपणानं महायुती आम्ही केलेली आहे. 100% आम्ही उभा केलेले 65 उमेदवार निवडून या 100% यायला पाहिजे. त्यासाठी यंत्रणा खूप चांगली कार्यकर्त्यांनी उभी केली. सगळेजण प्रचाराला जोरात लागलेले आहेत आणि चांगलं यश आम्हाला मिळणार आहे.
प्रभाग 13मध्ये आज तुम्ही आज चाय पे चर्चा रोज चालू आहे. आज प्रभाग 13मध्ये कसा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे?
प्रभाग 13मध्ये शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख इथं उमेदवार आहेत रवींद्र माने.
8 आहे.
8मध्ये आणि इथं या प्रभागात ते आज आमच्याबरोबर प्रभागात आलेत. इथं आमचे उदय बुगड म्हणून आहेत, त्यांच्या मंडळी वहिनी आमच्या उमेदवार आहेत. मोहन मालवणकर म्हणून आमचे एक अतिशय जिद्दीचे सहकारी आहेत, ते आमचे इथले उमेदवार आहेत. त्या सगळ्यांच्या सहकार्यानं राहुल आमचा उमेदवार आहे. खूप चांगलं अशा पद्धतीचं काम या प्रभागामध्ये सुरू आहे आणि घरोघरी जाऊन दोन दोन तीन तीन वेळा या सगळ्यांनी संपर्क केला आहे. भारतीय जनता पक्षाची दिल्लीत आमचं सरकार आहे, मुंबईत आमचं सरकार आहे. उद्या इचलकरंजीचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर महापालिकेत आमची सत्ता पाहिजे, हे जनतेला माहिती आहे, म्हणून ते आम्हा सगळ्यांना निवडून देणार.
परवा आमदार बंटी पटेल आले होते, त्यांनी भर भाषणात केलं की केंद्रात सत्ता तुमची आहे, राज्यात सत्ता तुमची आहे, पाणी तुम्ही देऊ शकला नाही गेल्या 2.5-3 वर्षामध्ये, तुमचे हात काय झाडाला बांधून ठेवले आहेत का?
त्यांना सांगा किंवा माझं टीका करायचा हेतू नाही. आमच्या इचलकरंजीच्या पाणीपुरवठा योजना पहिल्यांदा पंचगंगेवर नव्हती, नंतर आम्ही कृष्णा योजना दुसरी आणली. त्यावेळी हे ज्यांचं आता काम करायलेत की नाही, त्यांच्यासाठी भाषणं करायलेत की नाही, त्या सगळ्या लोकांनी कृष्णा योजनेला विरोध केला होता. तो विरोध मोडून मी ती योजना आणली आहे. म्हणून आज इचलकरंजीला पाणी पुरवठा कृष्णा आणि पंचगंगा नदीतून होतोय. तिसरी योजना वारण्यातनं करत होतो, त्यावेळी ह्यांनीच विरोध केला, यांच्याबरोबर असलेल्या लोकांनी. सुळकुडवर आणत होतो, तिथेही विरोध, असू दे विरोध त्यांचा, तरीसुद्धा आम्ही पाणी आणणार आहे. गावाला माहिती आहे, यांचा विरोध मोडून आम्ही कृष्णेचं आणलं. तसंच आता आमच्या गावाला तिसरी योजना सुळकुडची आणणार आम्ही. त्याच्याशिवाय आता आहेत त्या दोन्ही योजना मजबूतीकरण करायलो आहे. एक महिन्याच्या आत एक दिवस आडानं पाणी देणार आहे, जाऊन सांगा त्यांना बघायला या म्हणून त्यावेळी.